तुम्हाला दोन उदाहरणं सांगते. पहिलं उदाहरण, वादा तोच दादा नवा. अजित पवारांना डिवचणारे हे शब्द बारामतीत सुप्रिया सुळेंच्या एका बॅनरवर पाहायला मिळाले. दुसरं उदाहरण म्हणजेच आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे, शरद पवारांना कार्यकर्त्यांनी केलेली ही विनंती. ही दोन उदाहरणं तुम्हाला सांगण्यामागचं कारण म्हणजेच बारामतीमध्ये सुरू असलेली नव्या दादाची चर्चा. आता हा नवा दादा कोण, तर हा दादा दुसरा तिसरा कुणी नसून शरद पवार यांचा नातू आणि अजित पवारांचा पुतण्या yugendra pawar आहे. yugendra pawar बारामती विधानसभेत अजित पवारांच्या विरोधात उभे राहिले तर बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी फाईट पाहायला मिळेल. पण लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांचा झालेला पराभव पाहता काकांचा करिश्मा आपल्याला दिसलाय. विधानसभा निवडणुकीत युगेंद्र पवार काका अजित पवारांना किती जड जातील? युगेंद्र पवार यांची बारामतीमध्ये नेमकी ताकद किती आहे? बारामती विधानसभेत जर युगेंद्र पवार उभे राहिले तर काय होईल जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. चार जून दोन हजार चोवीस ला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला. बारामती लोकसभेत ननंद विरुद्ध भाऊजाई या प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये सुप्रिया सुळेंनी विजयाची हॅट्रिक केली आणि पवार विरुद्ध पवार या लढाईमध्ये अजित पवारांचा पराभव झाला. चार जागांपैकी फक्त एक जागा जिंकण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला यश मिळालं. लोकसभा निवडणुकीत हवं तसं यश आपल्याला मिळालं नाही याची खंत सुद्धा अजित पवारांनी व्यक्त केली. शरद पवारांनी दहा पैकी आठ जागा जिंकत आपला करिश्मा दाखवला. लोकसभेमध्ये झालेला पराभव पाहता विधानसभा अजित पवारांसाठी नक्कीच आव्हानात्मक असणार आहे असं बोलणं चुकीचं ठरणार नाहीये. अशातच आता अजित पवारांना आणखी एक धोक्याची घंटा बसली आहे, ती म्हणजेच विधानसभेत त्यांच्या विरोधात त्यांचे पुतणे युगेंद्र पवार उभे राहतील अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी बारामतीमध्ये लावलेल्या एका बॅनरवर दादा तोच वादा नवा असं लिहिण्यात आलं होतं. वरती फोटो होता तो युगेंद्र पवारांचा. त्यानंतर शरद पवार जेव्हा बारामती दौऱ्यावर होते तेव्हा गोविंद बागेमध्ये शरद पवारांची भेट घेत कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवारांना बारामतीमध्ये विधानसभेत अजित पवारांच्या विरोधात उभं करा अशी विनंती केली. यावेळी आपण आपला निर्णय लवकरच कळवू असं शरद पवार कार्यकर्त्यांना म्हणाले. युगेंद्र पवार जर खरंच बारामती विधानसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उभे राहिले तर अजितदादांना टफ फाईट देऊ शकतात का हे समजून घेण्यासाठी आपल्याला युगेंद्र पवारांची बारामतीमध्ये नेमकी ताकद किती आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा तर युगेंद्र पवार नेमके आहेत तरी कोण हे जाणून घेऊयात. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. विद्या प्रतिष्ठान या शिक्षण संस्थेचे ते खजिनदार आहेत. शरयू ग्रुपच्या माध्यमातून युगेंद्र पवार व्यवसायामध्ये सक्रिय झाले.
फलटण तालुक्यातील शरयू शुगर कारखान्याचं काम युगेंद्र पवार पाहतात. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून बारामती, इंदापूर या तालुक्यांमध्ये देखील त्यांनी अनेक सामाजिक कामं केली आहेत. बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे युगेंद्र पवार अध्यक्ष आहेत. अत्यंत शांत, संयमी आणि मितभाषी असं युगेंद्र पवारांचं व्यक्तिमत्व बारामतीमध्ये असल्याचं बोललं जातं. तरुणांना राजकारणामध्ये आणण्यासाठी युगेंद्र पवार नेहमीच प्रयत्न करत असतात. बारामतीमध्ये अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये युगेंद्र पवार हे सक्रिय असतात. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या उभ्या फुटीनंतर पवार कुटुंब देखील विभागलं गेलं. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. ननन विरुद्ध भाऊजाई असा सामना बारामतीमध्ये रंगला. यावेळी युगेंद्र पवारांनी आजोबा शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. यावेळी युगेंद्र पवार बारामतीच्या राजकारणामध्ये आपल्याला सक्रिय पाहायला मिळाले. आजोबा शरद पवारांसोबत युगेंद्र पवार आपल्याला खंबीरपणे उभे राहिलेले दिसत होते. बारामती लोकसभेत सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी युगेंद्र पवार ॲक्शन मोडमध्ये आपल्याला असलेले दिसत होते. सुळेंच्या प्रचारासाठी युगेंद्र पवार यांनी अख्खा बारामती मतदारसंघ पिंजून काढला होता. गावकऱ्यांशी संवाद साधला होता, त्यांच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या होत्या. लोकसभा निवडणुकीनंतर युगेंद्र पवार बारामतीच्या राजकारणामध्ये आपल्याला सक्रिय दिसतायत. आता विधानसभेला युगेंद्र पवार जर उभे राहिलेच तर ते अजित पवारांना टक्कर देऊ शकतात का, याबद्दल जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागे म्हणजेच लोकसभेला बारामतीमध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. लोकसभेमध्ये बारामतीमध्ये सहा मतदारसंघांपैकी फक्त एका मतदारसंघात म्हणजेच खडकवासला या मतदारसंघात सुनेत्रा पवारांना जास्त लीड होतं. उरलेल्या पाच विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. अजित पवारांचा मतदारसंघ म्हणजेच बारामती विधानसभेमध्ये सुद्धा सुप्रिया सुळेंना सुनेत्रा पवारांपेक्षा जास्त लीड होतं. ही सगळी आकडेवारी पाहता विधानसभा अजितदादांना कितपत सोपी जाईल याचा अंदाज बांधणं कठीण आहे. युगेंद्र पवार बारामतीमध्ये अजित पवारांना टक्कर देऊ शकतात का याबद्दल बोलताना ज्येष्ठ पत्रकार प्रशांत अहेर म्हणतात, बारामतीमध्ये अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. इथल्या लोकांचं गणित साधं आहे, ते म्हणजेच लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा. त्यामुळे अजित पवारांना बारामतीकर विधानसभेला निवडून देतील. अजित पवार ही निवडणूक एकतर्फी जिंकू शकतात. युगेंद्र पवार अजित पवारांना बारामतीमध्ये तितकी टफ फाईट देऊ शकणार नाही असं स्पष्ट मत ज्येष्ठ पत्रकार प्रशांत अहेर यांनी ठेवलेलं आहे. हे सगळं जरी असलं तरी राष्ट्रवादीमध्ये पडलेली उभी फूट पाहता बारामतीचं राजकारण त्यानंतर तीनशे साठ डिग्रीने बदललेलं आहे. कार्यकर्ते विभागले गेलेले आहेत, मतदारांमध्येही दोन गट पडलेले आहेत. लोकसभेमध्ये शरद पवारांनी आपला करिश्मा दाखवला, आपली खेळी दाखवली.
विधानसभेला हाच करिश्मा शरद पवार दाखवू शकतील का? विधानसभेला शरद पवार कुठला नवा डाव टाकतील? आणि या सगळ्यांवरूनच अवलंबून असणारे ते म्हणजे अजित पवारांचं विधानसभेचं गणित. त्यामुळे विधानसभेमध्ये बारामतीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं? विधानसभेमध्ये युगेंद्र पवार अजित पवारांच्या विरोधात उभे राहिले तर पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी प्रतिष्ठेची लढाई आपल्याला बारामतीमध्ये पाहायला मिळणार आहे. लोकसभेला तर बारामतीकरांनी हा कौल दिला तो शरद पवारांना, पण विधानसभेला बारामतीकर अजितदादांना निवडून देतील का, की विधानसभेला एक नवीन दादा आपल्याला पाहायला मिळेल, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.